नमस्कार, स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe vanitaमध्ये. खूप छान अशी मटकीची भाजी झालेली आहे आणि झटपट केलेली आहे कमी वेळेमध्ये. मटकीला मोड पण घरातच आणलेले आहे, तो पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. आता आपण मटकीच्या भाजीला सुरुवात करू. एक कांदा कापून घ्यायचा आहे. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा इतकं तेल घालायचं कढई तापल्यानंतर आणि कांदा परतून घ्यायचा. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे चांगला. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान लागती मोड आलेली मटकी. रोजचंच असतं काय द्यायचं टिफिनला मुलांच्या. अशा वेळेस आपण एखाद्या दिवशी मटकी दिली तर छान होते ही मटकी. खूप अशी छान टेस्ट आहे त्याची, मुलांना पण आवडते. आणखी थोडंसं तेल घालून टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर जिरे घालायचे, मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडू द्यायची चांगली. आणि आता मसाले घालून घ्यायचे त्यामध्ये. कोल्हापुरी मसाला दीड चमचा, हळद, धना पावडर आणि गरम मसाला घालायचा आहे थोडासा. सर्व मसाले परतून घ्यायचे. कापलेली कोथिंबीर घालायची. थोडीशी कोथिंबीर पण परतायला घालायची आणि सर्व मसाले, कांदा, टोमॅटो परतून घ्यायचं चांगलं. आता मटकी घालून घेऊ त्यामध्ये. धुवून काढलेली आहे मटकी. मठ भिजल्यानंतर रात्रभर अशी बांधून ठेवल्यानंतर खूप छान असे मोड येतात मटकीला. मटकी घातल्यानंतर परतून घ्यायची चांगली.
गॅस कमीच करायचा. आता मीठ घालायचं त्यामध्ये. मीठ घातल्यानंतर परतून घ्यायची. मटकी चांगली परतल्यानंतर पाणी घालायचं. एक ग्लासला कमी पाणी घातलं आहे. आता त्यामध्ये अगदी थोडेसे इतके आपण शेंगदाणे टाकू. बघू शकता तुम्ही, शेंगदाणे कच्चेच घालायचे आहे आणि पाच मिनिटासाठी मटकी झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपली मटकी तयार झालेली आहे. खूप छान अशी मटकी झाली आहे मुलांच्या टिफिनला देण्यासाठी. आणि मटकीची भाजी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली आहे मटकी, मटकीची सुकी भाजी किंवा उसळ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.